धुळे तालुका पोलिसांकडून बेवारस आणि निकाली लागलेल्या वाहनांचा जाहीर लिलाव, पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांची माहिती. धुळे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एकूण 25 बेवारस वाहनांचा आणि गुन्ह्यांतील निकाल लागलेल्या 14 वाहनांचा जाहीर लिलाव सोमवार 2 जून रोजी मोहाडी नगर पोलीस स्टेशन, धुळे येथे आयोजित करण्यात आला आहे. ही माहिती तालुका पोलीस ठाण्याचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी दिली आहे. या लिलावात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींनी 50,000 रुपये अनामत रक्कम रविवारी 1 जून रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे जमा करणे अनिवार्य आहे. या वेळेनंतर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा लिलावासाठी विचार केला जाणार नाही, असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व बेवारस वाहने तसेच गुन्ह्यांतील निकाली लागलेल्या वाहनांची यादी, ज्यात इंजिन नंबर आणि चेसिस नंबरचा समावेश आहे, धुळे तालुका पोलीस स्टेशन येथील नोटीस बोर्डावर लिलावाच्या नियम व अटी शर्तींसह लावण्यात आली आहे. इच्छुक व्यक्तींनी अधिक माहितीसाठी पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी DYSP Sagar Deshmukh, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. दिनांक <clears throat> 2/6/2025 रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथील बेवारस वाहनांचा लिलाव होणार आहे. एकूण 38 दुचाकी वाहनांचा आणि एक चारचाकी वाहनांचा लिलाव होणार आहे. तरी या लिलावात आपण सहभागी व्हावे. सहभागी होणाऱ्या नागरिकांनी 50,000 रुपये डिपॉझिट आणि खालील चार कागदपत्रे 1 तारखेपर्यंत सबमिट करायची आहेत. कागदपत्रांमध्ये पहिलं आहे भंगार खरेदी विक्रीचा परवाना, GST register number, PAN card आणि आधार कार्ड. <clears throat> हा लिलाव मोहाडी पोलीस स्टेशन येथे 2 तारखेला सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. लिलाव जिंकणाऱ्या व्यक्तीने ते सगळी वाहनं गॅस कटिंग करून तिथून घेऊन जायची आहेत. धन्यवाद.